शिवसेना कळवा शहरातील सर्व शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना, आजी माजी पदाधिकारी, नागरिक आणि हितचिंतक यांना कळविण्यात येते की काल संसदेत केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे नेते अमित शहा यांनी भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अनुद्गार काढून त्यांचा जो अवमान केला त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, कळवा पश्चिम येथे मोठ्या संख्येत सर्व शिवसैनिक आणि पदाधिकारी जमा झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र. Ajinkya Maharashtra news, Thane जिल्हा प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.